नमस्कार, मी स्मिता जम्मे.
दाखवा होता मला एकदा तो घर जवळ कसा
माझी स्वलिखित एक कविता कदाचित एक थोडीशी जेंडरच्या अनुषंगाने आहे, तर ती मी सादर करते.
बँक लोनचं आहे.
कवितेचं नाव आहे तिला थोडं सांभाळून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे.
सगळं तिच्यावरच भर.
तिला थोडं सांभाळून घ्या.
तीच का पहिल्या दिवशी होती ती? नाही नाही, दुसरी आहे.
नाही, ही दुसरी आहे.
ती पहिली त्याच्यावर होती, ही तिच्यावर आहे.
ती ती गेली, आता तिला आली.
एक मिनिट.
आत्ता कुठे सूर्योदय झालाय, आत्ता कुठे सूर्योदय झालाय तिच्या अंधारलेल्या वाटेवर. आत्ता कुठे सूर्योदय झालाय तिच्या अंधारलेल्या वाटेवर. आत्ता कुठे बळ आणले, आत्ता कुठे बळ आणलंय शिक्षणाच्या महतीनं. थोडं सांभाळून घ्या. गाडी चालवताना होती तिची कसरत, गाडी चालवताना होते तिची कसरत, कधीतरी ब्रेक बरोबर पाय टेकून होते रिकामी, कधीतरी ब्रेक बरोबर पाय टेकून होते रिकामी. तमाम पुरुषांना टेन्शन येते, तमाम पुरुषांना टेन्शन येते ती गाडी चालवताना दिसली की. कधी कधी असूयाही तिची गाडी पुढे गेली की, पण तिला थोडं सांभाळून घ्या. नोकरी करणाऱ्या बायांना पाहून, नोकरी करणाऱ्या बायांना पाहून प्रश्न पडती हजार, हिला काय गरज, हिला काय गरज पासून ते गुणवत्तेच्या कसोटीपर्यंत तिला केले जाते बेजार, पण तिला थोडं सांभाळून घ्या. पांचट विनोद, पांचट विनोद आणि तिला कमीपणा आणणारे व्हिडिओ, पांचट विनोद आणि तिला कमीपणा आणणारे व्हिडिओ राजरोस शेअर केले जातात अगदी तिच्याच भगिनीकडून सुद्धा. राजरोस शेअर केले जातात अगदी तिच्याच भगिनीकडून सुद्धा. त्यावेळी त्यावेळी करुण अंतकरणातून उमटत स्वर, अगं तू तरी तिला सांभाळून घे, अगं तू तरी तिला सांभाळून घे. दया नको, सहानुभूती तर नकोच, दया नको, सहानुभूती तर नकोच, पण घेऊही नका तिच्या माणूसपणावर हरकत, पण घेऊही नका तिच्या माणूसपणावर हरकत. बरेच जण देऊ पाहतात तिला सवलत, बरेच जण देऊ पाहतात तिला सवलत, पण खरे सांगू का, पण खरे सांगू का, तिला हवी आहे फक्त समतेची दौलत आणि माणूस म्हणून जगण्याचा हक्क. स्त्रीत्वाची झूल नाकारून तिला थोडं सांभाळून घ्या, तिला थोडं सांभाळून घ्या.